आता या ठिकाणी पाहिलं की हे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचं मुख्याध्यापकांचं कार्यालय आहे. हे आता नुकतंच काही दिवसापूर्वी या ठिकाणी तयार झालेलं आहे. ते तयार होण्यामागचं निमित्त या ठिकाणी सांगायचं झालं तर श्रीमती अंजनाबाई बाळासाहेब घोडके यांच्या माध्यमातून हे कार्यालय या ठिकाणी उभं राहिलं आणि हे उभं राहत असताना त्या ठिकाणी शालेय व्यवस्थापन कमिटी असेल, शिक्षक असतील, त्या ठिकाणी विजय काकांच्या वाढदिवस नुकताच पार पडला आणि त्या वाढदिवसाच्या निमित्तानं अगदी अल्पशी मागणी मला वाटतं काकांकडे केली होती, परंतु देणाऱ्याचे हात हे नेहमी मोकळे असतात. मोकळ्या मनाने त्या ठिकाणी हे दानशूर व्यक्तिमत्व विजू काका घोडके यांनी त्या ठिकाणी सांगितलं, छोटीशी काय तुम्ही माझ्याकडे मागणी करू नका, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तुम्हाला काय देता येईल ते मी माझ्या मनाने देईल. आणि या ठिकाणी आपण पाहिलं की ऑफिसला अजून देखील फर्निचरचं काम बाकी आहे. म्हणजे एक दानशूर व्यक्तिमत्व खऱ्या अर्थानं समाजामध्ये काम करत असताना आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो, आपल्याकडे काहीतरी आहे मग आपण समाजाला देखील भरभरून दिलं पाहिजे. या माध्यमातून, या वृत्तीतून खऱ्या अर्थानं या ठिकाणी विजू काकांच्या माध्यमातून हे ऑफिस उभं राहिलं. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या वतीनं, समस्त ग्रामस्थ belheच्या वतीनं या ठिकाणी काकांना काकांचे खूप खूप आभार मानतो आणि त्यांना मनापासूनचे धन्यवाद देतो. धन्यवाद.